तेव्हा सविता प्रभुणेताई, प्रशांत दामले, अशोक सराफ, निर्मितीताई या दिग्गजांबरोबर काम करतेस.
हो हो आता हे नावं ऐकूनच मला असं वाटलं की वाव. म्हणजे एकतर सगळ्यात आधी अशोक मामा, म्हणजे आम्ही जवळपास व्हॅक्युम क्लीनर हे नाटक चिन्मय मांडलेकरनी लिखाण आणि दिग्दर्शन असलेलं हे नाटक 5 वर्ष आम्ही करत होतो.
येस.
कोविडच्या आधी सुरू केलं, कोविडमध्ये थांबलं, कोविड थोडा मध्ये सुरू झालं होतं सगळं, त्यामुळे पुन्हा नाटक सुरू झालं, परत कोविडची सेकंड वेव आली, नाटक पुन्हा ते नाटक नव्याने सुरू केलं.
येस.
सो आमच्यासाठी ही खूप रोलर कोस्टर राईड होती, पण ती मामा असल्यामुळे आणि निर्मितीताई असल्यामुळे ती खूप मजेशीर होती. आणि आम्ही we become a family. आम्ही आजही, आत्ता मी नुकतंच त्यांची serial चालू आहे, मी त्यांना जेव्हा सेटवरती भेटायला गेले त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघून मला असं वाटलं की आपण काहीतरी किंवा माझ्या आईबाबांनी किंवा मी माझ्या आईबाबांनी केलेलं काहीतरी पुण्य आहे, त्याच्यामुळे मला अशोक मामांबरोबर ही कॅमरेडरी शेअर करता येते. मला he is like my father. आणि खूपच मज्जा आली. म्हणजे I think आम्ही ज्या वेळेला नाटकाच्या प्रमोशनला जायचो ना बऱ्याच ठिकाणी, त्यावेळेला सगळे जे सिनियर कलाकार आहेत आमचे, ते म्हणायचे की आम्हाला अशोक मामांबरोबर काम करायची संधी कधी मिळाली नाही आणि तीच संधी मला आणि माझ्या बाकीच्या कलाकारांना मिळाली, ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि ती आम्हाला we will always be grateful for that. दुसरं व्यक्तिमत्व <laughs> म्हणजे निर्मिती Sawant.
निर्मित आहे.
She is a ball of energy. आणि त्यांना दोघांना स्टेजवरती काम करताना बघून त्यांचा एक खूप महत्त्वाचा सीन होता आणि त्याच्यात ना त्या नाटकात असं त्यांचं दोघांचं एक 5-7 मिनिटाचा एक भांडणाचा सीन आहे. आणि तो म्हणजे आपण त्यांना कॉमेडी करताना इतकं बघितलंय, निव्वळ तो सीन करताना बघायला, म्हणजे तो सीन बघायला आम्ही सगळे विंगेत जमा व्हायचो, कारण तो सीन ते दोघं इतके कमाल करायचे, कारण त्यांना असं सिरियस अभिनय करताना कधी बघितलेलंच नाहीये ना.
लक्षात नाही.
सो तो सीन आमच्यासाठी खूप आमच्या आठवणीत नेहमी राहील, कारण तो ज्या पद्धतीने ते दोघं परफॉर्म करायचे, मला असं वाटतं these are few things that will always stay with us. त्यांच्याबरोबरचा स्टेजवरती त्यांच्यासोबत काम करणं आणि बॅक स्टेज, आणि काय असतं, दौरे खूप होत असतात. आम्ही पुण्याला जातो, nashikला जातो, कोल्हापूरपासनं इतके दौरे केलेत, कोकणात गेलो. सो या दौऱ्याच्या दरम्यान आमची खूपच गंमत असायची. म्हणजे आम्हाला आता त्यांच्या ते सकाळी उठून ते रात्री झोपेपर्यंत त्यांचं पूर्ण स्केड्यूल आता आम्हाला माहिती आहे की ते कुठल्या गोळ्या घेतात, त्यांना काय खायला आवडतं, त्यांना कसं आवडतं, मग कसे त्यांना गोड दोघांना खायचं असायचं, मग कसे आम्ही थांबायचो आणि त्यांना सांगायचो की आम्ही निवेदिता ताईंना तुमचं नाव सांगू वगैरे, धमक्यांपासनं सगळ्या गोष्टी आम्ही केल्या. So it was a fun fun ride. आणि मग त्याच्यानंतर प्रशांत सर, आत्ता मी नुकतंच त्यांच्यासोबत गेला माधव गुणीकडे, प्रशांत दामले सर आणि विनय येडेकर दोघंही लेजंडरी ॲक्टर्स.
येस. कोणतरी येस.
आणि I mean, it was extraordinary. आम्ही I think फक्त 73 प्रयोग केले त्याचे, कारण ते कमीच प्रयोगाचं नाटक होतं, म्हणजे लिमिटेड प्रयोगाचं नाटक आम्ही केलं होतं. सो खूप मज्जा आली त्या दोघांची पण एनर्जी, म्हणजे या वयात ते सगळे इतके दमदार, म्हणजे स्टेजवरती गेल्यावरती ऑन स्टेज तर असतेच त्यांची एनर्जी, पण बॅकस्टेज आपण प्रवास दौरे वगैरे केल्यानंतर आम्ही थकायचो, पण हे कुणीच नाही थकत. म्हणजे त्यांची एनर्जी भन्नाट आहे सगळ्यांची. So too much, too many things to learn from them. म्हणजे अभिनया व्यतिरिक्त व्यतिरिक्त आम्ही आमची पर्सनॅलिटी, आमचं व्यक्तिमत्व आणि आम्ही सगळ्याच गोष्टींकडे कसं बघितलं पाहिजे, मग ते प्रोफेशनलिझम असो किंवा तुमचं पर्सनल ग्रोथ असो, या सगळ्याचे धडे आम्ही घेतले छान मस्तपैकी.
अभिनयाच्या व्यतिरिक्त
So we are ready to take up any challenge that comes. So
पण हा, म्हणजे आपण एवढ्या दिग्गजांबरोबर काम करून आल्यावर आपल्यासाठी या छोट्या बाकीचं काही असेल ते आपण सहजरित्या करून जातो काम, तेव्हा ते दडपण राहत नाही किंवा हे कसं होईल, काय होईल, तो कॉन्फिडन्स एक वेगळा बिल्ड होतो.
हो, ते लक्ष डेफिनेटली. I mean, me I have always been a Kathak dancer. म्हणजे मला एक नृत्यांगना म्हणून माझी ओळख होती. serial च्या माध्यमातून मी लीड actress म्हणून मी लोकांसमोर आले. पण कॉमेडी काय असते, त्याचं टायमिंग काय असतं किंवा स्टेज प्रेझेन्स काय असतो, तुम्ही लोकांना धरून ठेवण्याची तुमची ताकद आहे नाही आहे, कितीतरी अशा अनेक गोष्टी आहेत की तुम्ही प्रयोगासाठी ज्यावेळेला घरातनं निघता तेव्हापासून ते प्रयोग संपल्यानंतर तुम्ही लोकांशी कसं बोलायचं, कसं ग्रीट करण्यापासून सगळ्याच गोष्टी चा अनुभव आम्ही घेतला ना, तर त्यामुळे कुठेतरी आम्ही त्यांना बघून आम्हाला असं वाटलं की अच्छा, this is the right way to do it. तर तो कुठेतरी असं वाटलं की हा करेक्ट पाथ आहे. You are clearly seeing the path की अच्छा, आपण यांच्या पावलावर पाऊल ठेवून निदान ॲटलिस्ट थोडं तरी आपल्याला ह्यांच्यातलं काहीतरी आपल्याला करता आलं तर ते खूपच मोठी गोष्ट होईल.